भीडमध्ये सध्या शांत राजकारण पाहायला मिळतंय पण याच शांततेच्या माध्यमातून आतून उकळतंय एक भलं मोठं वादळ कारण पंडितांची सूक्ष्म आखणी क्षीरसागरांची शांतपण अचूक चाल कार्यकर्त्यांचं घुंगवणारं संतापाचे ढग तर दुसरीकडे उमेदवारीवरून चाललेली गुप्त बैठक या सगळ्यामुळे बीडच्या राजकारणाला अक्षरशः श्वास घ्यायला वेळ उरलेला नाहीये दोन्ही बाजूंनी तगडे पॅनल तयार आहेत नावांची यादी खिशात आहे पण जाहीर करण्याची वेळ मात्र एकमेकांच्या पुढील डावावर आहे पंडित गटाचा प्लॅन क्षणाक्षणाला बदलणारे फॉर्म्युलाचे मॅपिंग तीन दिवस चाललेल्या खलवत्यांच्या बैठका तर शिरसागरांची आत्मविश्वासाने भरलेली वेट अँड वॉचची स्ट्रॅटेजी पारदर्शक दिसणारी पण आतून तेवढीच प्रचंड धारदार तीस वर्ष सत्ता सांभाळणाऱ्यांना नागरिक थेट प्रश्न विचारत आहेत रस्ते कुठं आहेत पाणी कुठं आहे प्रकाश कुठं आहे आणि दुसरीकडे म्हणणारे यावेळी आम्ही या तगडे उमेदवार उतरवणार अशी स्थिती की एखादी छोटीशी यादी सुद्धा पूर्ण निवडणूक उलटीपालटी करू शकते बीडमध्ये पुढील काही तासात राजकारणात मोठा बदल होणार हे आता नक्की झालेलं आहे कोणाची ताकद वरचट ठरणार कोणाचा प्लॅन जास्त धारदार असणार कोण आधीवार करणार आणि कोण अडखळणार या सगळ्या राजकारणाच्या फळीमध्ये सध्या बीडकरांच्या नजरा या एका दिशेनं लागलेल्या आहेत आणि ते म्हणजे उमेदवार यादीकडे चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बीडमधील राजकारण कसं शांत पण तेवढच आक्रमकपणे सुरू आहे त्याचाच घेतलेला हा आढावा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत नमस्कार मंडळी तुम्ही पाहताय भन्नाट मराठी बीड नगरपालिका निवडणुकीची दणधुमाळी दिवसेंदिवस तीव्र होताना दिसून येतेय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उमेदवार निवडीवरून सुरू झालेली रस्सीखेज आता उच्च स्तरावर पोहोचलेली आहे उमेदवारांची यादी जाहीर करण्यास सातत्यानं होत असलेला विलंब कार्यकर्त्यांना संभ्रमात टाकत आहे त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी अलगत पाऊल टाकायला सुरुवात केल्यानं निवडणुकीची समीकरणं आणखीन गुंतागुंतीची बनलेली आहेत बीडमधील राष्ट्रवादीची सूत्रे आता आमदार विजयसिंह पंडितांकडे गेल्याचा संकेत मिळत आहेत शिवछत्र निवासस्थानी पंडितांच्या नेतृत्वाखाली तीन दिवसांपासून उमेदवारीवर मोठी रणनीती आखली जाते माजी आमदार संजय दौंड जिल्हाध्यक्ष चव्हाण बळीराम गवते आणि इतर वरिष्ठ नेते यांची उमेदवारांची छाननी करण्यात अनेक वर्ष क्षीरसागर घराण्याची जवळीक असलेल्या काही माजी नगरसेवकांची नाराजी यावेळी खुली उमेदवारीवरून सुरू झालेल्या मतभेदांमुळे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला त्यांच्या गटातील असंतोषामुळे पक्षातील अंतर्गत फूट आता अधिकपणे जाणू लागलेली आहा मागील नगरपालिका निवडणुकीत तिरंगी लढत होत राष्ट्रवादीचे डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर नगराध्यक्षपदी निवडून आले होते राष्ट्रवादीकडून एकवीस तर संदीप क्षीरसागर यांच्या काकूंच्या आघाडीकडून अठरा जागा मिळत उपनगराध्यक्षपदही मिळवलं पण त्यानंतर शहरातील राजकीय समतोल बदलला जयदत्त क्षीरसागर गेले संदीप क्षीरसागर दोनदा आमदार झालेत डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनीही स्वीकारलेल्या जबाबदारीनंतर विधानसभा उमेदवारीपर्यंतचा प्रवास केला मात्र या अनेक माजी नगरसेवक हे दुरावलेले आहेत याचा थेट परिणाम यंदाच्या उमेदवारी निवडीत दिसून येतोय पंडित गट आता पूर्णपणे सक्रिय झाल्यानं क्षीरसागरांच्या नेतृत्वाला पहिल्यांदाच टक्कर देण्याचं चित्र यावछा दिसून येत दोन्ही बाजूंची शांतता ही अगदी वादळापूर्वीची असल्याचं अनुभविक राजकारणी सांगत आहेत राष्ट्रवादीकडून उमेदवारांची यादी जाहीर करण्यास विलंब होत असल्यानं संदीप क्षीरसागरांनीही स्वतःची तयार केलेली यादी जाहीर केलेली नाही समोरच्यांचं अस्त्र आधी पाहू अशी त्यांची रणनीती असल्याचं बोललं जाते मागील निवडणुकीतील यश शहरातील मजबूत जनाधार विधानसभा निवडणुकीत दाखवलेली ताकद आणि नव्या पाठीराख्यांचा वाढता ओघ यामुळे त्यांचा आत्मविश्वास अधिकच वाढल्याचं पाहायला मिळत राष्ट्रवादीचिल्हाध्यक्ष चव्हाण म्हणतात की आम्ही म्हणजे पक्ष असे म्हणून काहींनी वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला पण अजित पवारांच्या माध्यमातून सुरू असलेला विकास बीडकरांसमोर ठेवून आम्ही मतदान मागणार असल्याचं सांगतायत तर दुसरीकडं संदीप क्षीरसागर शहरातील कच्च्या पायाभूत सुविधांचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवत असतानाच आपल्याला पाहायला मिळत आह तीस वर्ष सत्ता असताना शहरात रस्ते पाणी पतदिव्यांची दयनीय अवस्था बीडकरांना यासंदर्भात माहितीच आहे आम्ही त्यासंदर्भात तगडे उमेदवार देऊन बीडकरांचा ठामपणे कौल मिळवणार असल्याचं क्षीरसागर सांगत आहेत शहराच्या विकासाचा नेतृत्वाचा बदलाचा आणि राजकीय पुनर्रचनेचा हा निर्णायक टप्पा असल्यानं बीडच्या राजकारणात सध्या तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय दोन्ही बाजूंकडे खेळ इतक्या शांतपणे पण तितक्याच अचुकाने खेळल्या जात आहेत की कोणती चाल कोणावर उलटेल हे भाकीत करणं कठीण बनलेलं आहे पुढील काही तासात जाहीर होणारी उमेदवारांची एक छोटी यादी ही संपूर्ण निवडणूक समीकरण बदलण्याची ताकद ठेवते ही निवडणूक बीडच्या राजकारणाचा चेहरा मोहरा बदलू शकते नेतृत्व कोणाकडे जनता कोणाकडे आणि सत्ता कोणाकडे हे ठरवणारे दिवस आता हाती आलेले आहेत राजकारणाच्या अनुषंगानं बीडमध्ये सगळ्यांची नजर लागलेली असते मात्र या निवडणुकीत जनता कोणाच्या बाजूनं उभी राहते हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे बाकी बीडमधल्या राजकारणासंदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पाहत रहा भन्नाट मराठी